नमस्कार मंडळी, ZP Express या कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आहे आता सध्या आळेफाट्यावरती या मार्केटमध्ये उभा आहे. पिंपळवंडी आळे गट हा सर्वसाधारण जिल्हा परिषदेसाठी गट खुला राहिलेला आहे. काय येथील मतदारांच्या मनात आहे, मतदारांच्या मनात कोण उमेदवार आहे, आपण जाणून घेण्याचा थोडासा प्रयत्न करतोय. माझ्याबरोबर इथले काही मतदार आहेत. काय सांगाल, जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी जोरदार चालू आहे. एकंदर आळे पिंपळवंडी गटाचा काय आढावा आहे, कोण कोण उमेदवार आहेत इथं?
सांगे साहेब नमस्कार. आळे पिंपळवंडी गटामध्ये आपल्या आळ्यातून ॲडव्होकेट विजय भिका कुऱ्हाडे हे आहेत. त्यानंतर आपले रवींद्र डावखर म्हणून आहेत. त्यानंतर आपले मंगेशांना काकडे आहेत. हे तीन उमेदवार आहेत सध्या.
तीन चार उमेदवार आहेत, अजूनही असू शकतात. योग्य उमेदवार तुम्हाला कोण वाटतंय सध्याच्या घडीला तरी?
सध्याच्या घडीला सर्वात अभ्यासू व्यक्तिमत्व जर ठरलं तर आपले विजय भिका कुऱ्हाडे सर आहेत.
कसं पाहिलं तुम्ही त्यांच्या कामाकडे? ते उपसरपंच होते आळेगावचे काही दिवस, कसं काम झालं? एक व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे कसं पाहता तुम्ही?
त्यांचं काम आहे ना सर, अजितदादांसारखं आहे. काम होणार असेल तर हा सांगतात, नसेल तर डायरेक्ट नाही म्हणून सांगतात. असं त्यांचं काम आहे. आणि कुठलंही काम असेल ना तर डायरेक्ट फोन असतो. कुठला अधिकारी असो, कुणी असो, डायरेक्ट आपण समजा एखादी तक्रार घेऊन गेलो किंवा आपली अडचण त्यांच्याकडे घेऊन गेलो तर ते डायरेक्ट काय अडचण आहे व आपण सांगितलं तहसीलदारची अडचण आहे, प्रांतची अडचण आहे, जिल्हाधिकाऱ्यांची अडचण आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट असतो त्यांचा. डायरेक्ट फोन करणार, डायरेक्ट काम.
जनतेला त्यांचं कशी मदत होते, काय पाहता तुम्ही त्यांच्या कामाकडे?
ते एकतर पहिल्यापासून अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत आणि सर्वसामान्यांची कामं कुणीही तक्रार घेऊन गेलं तर डायरेक्ट होणार असेल तर हा सांगतात, नाही तर डायरेक्ट नाही सांगतात. आणि त्यांची कामाचं जर विचार केला तर कामं परफेक्ट आहे त्यांची, काय अडचण नाही. आता त्यांनी ते बिबटचं घेतलेलं आहे हाती. आता समजा आपल्याकडं कुठं गेलं शेतात कामगार गेले, आपण स्वतः जरी गेलो तरी बिबटची भरपूर अडचणी. समजा लोक कामाला जायला घाबरतात, सगळ्या अडचणी आहेत. बाकीची लोकं म्हटली बुवा एकतर बिबट राहील किंवा मी राहील, परंतु ते काहीच नाही, त्याच्यावर अजून काहीच झालेलं नाही. तर यांनी आता ते तक्रार निवारणाचं काहीतरी घेतलेलं आहे, म्हणतात करेल ते आणि करतील ते, विश्वास आहे आम्हाला त्यांच्यावर.
कोणत्या पक्षात तिकीट त्यांना मिळेल असं काय वाटतं तुम्हाला?
त्यांनी शक्यतो म्हणजे माझं वैयक्तिक मत सांगतो, ते जर अजितदादा गटात गेले घड्याळ चिन्हाकडून आणि अतुल शेठ बरोबर राहिले तर त्यांचा 100% विजय होईल. आणि असं का बोलतो, कारण त्या म्हणजे त्यांचं कामच चांगलं आहे, म्हणजे ते कामातूनच स्पष्ट आहे. एकदा सर आपला अतुल शेठच्या ऑफिसला होते, मी नारायणगावला गेलो होतो. तिथं गेल्याच्यानंतर ते कामांची यादी चालू होती, तर मी सरांना बोललो ना, अतुल शेठ पण होते तिथं बाजूला. त्यांना म्हटलं बुवा आपलं मुकाई मळ्यातली स्मशानभूमीच्या रस्त्यात तेवढं काम घ्या.
लगेच त्यांनी घेतलं आणि एक 2-3 महिन्यात काम देखील पूर्ण केलं. म्हणजे अशी त्यांची कामाची धडाडी आहे चांगली.
कुठे आहे मुक्ताईमाळ, कोणत्या भागात आहे नेमकं कोणत्या?
मुकाईमळा आपले वडगाव आनंदमधील आळेफाटा महसूल गावामध्ये मुकाईमळा ही मुकाईमळा आहे.
तुम्ही राहताय कुठं?
मी स्वतः मुकाईमळ्यात राहतोय आणि मी माझाच अनुभव सांगितलेला आहे.
ओके. हां हां, ठीक आहे.
हो.
अजूनही काही तर नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. काय सांगाल, जिल्हा परिषद पंचायत समितीचा हवा वाहती सगळीकडे, उमेदवारांचा प्रचार जोरदार चालू आहे, तुमच्यापर्यंत कोणाचा प्रचार पोहोचलाय, काय परिस्थिती आहे एकदम गटामध्ये?
नाही, आता आमच्यापर्यंत कोणाचा प्रचार पोचलाय म्हणण्यापेक्षा भावकी या नात्यानं विजू सर आमचे भावकीच आहेत. मग आम्ही त्यांचाच प्रचार करणार आणि त्यांचाच बोलबाला करणार आम्ही त्यांचाही पण.
हां हां.
पण विजू सरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर मूर्ती लहान आणि कीर्ती महान असंच आहे. माझ्या बाबतीत तर बऱ्याच वेळा त्यांचा कामाचा प्रत्यय आला. का मी जरी त्याच्यापेक्षा मोठा असलं तरी कुठलंही छोटं मोठं काम त्याच्याकडे घेऊन जायचं आणि ते त्याने इतकं नेटानं करायचं का त्याचंच काम म्हणून तो करतो. त्यामुळे ह्या इलेक्शनलाच काय आम्ही आमच्या गावाच्या भाकरी बांधूनच सदोदित त्याच्या संगतीच आहे. मग आता जे होईल ते होईल.
हां हां. काय एखादा अनुभव तुमच्याशी घडलाय का, त्यांनी एखादं तुमचं काम केलंय किंवा काम करताना एखादा अनुभव काय?
आत्ताच एक ताजा अनुभव सांगतो मी तुम्हाला. मला आत्ता एक 2 महिन्यापूर्वी SSC बोर्डाचा एक निकाल लागत होता शिवाजीनगरला. तर मी शिवाजीनगरला गेलो, त्या ऑफिसला गेलो. ऑफिसला त्याही लोकांना कामाचा खूप दबडका होता. मी तिथल्या अध्यक्ष म्हणजे सगळ्यांना रिक्वेस्ट केली की मला आजच्या आज एक द्या, मी एक्स्ट्रा चलन आहे ते काय भरायला तयार आहे. ते सगळं झाले, पण ते बोलले नाही, एक कमीत कमी तुम्हाला बा रिक्वेस्ट केली म्हणून 10 दिवसाच्या आत देऊ. निराश होऊन मी आणि माझी मिसेस खाली आलो, जरा वेळ शांत बसलो आणि एक शेवटचा कॉल म्हणून म्हणलं चला एक विजूला कॉल करून बघू.
पुण्यामध्ये शिवाजीनगरचा.
पुण्यामध्ये शिवाजीनगरला त्याला एक कॉल केला, म्हणला तो कुठे आहे? त्याला म्हणलं अरे इथं इथं आलो आहे, असं असं काम आहे आणि ते 10 दिवस बोलतात. मला 2च मिनटं थांब. त्याने ते झाले अध्यक्षांना नावासह माहीत, त्याला अध्यक्षांना कॉल केला आणि त्यांना सांगितलं खाली माझा भाऊ आणि वहिनी आलेले आहेत आणि त्यांचं एक छोटंसं काम आहे ते करून द्या. मी तिथंच बसलेलो असताना मला 10व्या मिनिटाला वरून माणूस आला. त्याने कुऱ्हाडे म्हणून कोणी विचारलं, साहेबांनी बोलवले म्हणून मला वरती नेलं. मी वरती तिसऱ्या मजल्यावर गेलो, अध्यक्षांसमोर गेलो. अध्यक्षांनी सांगितलं त्यांच्या कारकुनाला का यांचं काम लगेचच्या लगेच करून द्या. आणि अक्षरशः का त्या कारकुनानं 1 तासात मला माझा तो 10वीचा रिझल्ट दिला. म्हणजे इतकी ताकद आहे त्याच्याकडं. तो दिसायला जरी सामान्य असला तरी त्याची असामान्य ताकद आहे. त्यामुळं आम्ही या इलेक्शनला आमचा मळाच काय, आमचं गावच काय, परंतु बाकीच्या सगळ्या गावांनाही तो असा तो दुजा भाव करत नाही का हा आळा आमचा आहे, वडगाव दुसऱ्याचा आहे, पुढं पिंपरी पेंढरा आहे, सगळ्यांची कामं तो करतो. आणि इतका कामाचा माणूस खरोखर वरती गेला पाहिजे.
ही आमची सगळ्यांची तळमळ आहे. त्यावेळेस त्याचं तिकीट निश्चित होईल, कुठल्या पक्षाकडनं ज्यावेळेस तो येईल त्यावेळेस आम्ही, आमचे मित्र आहेत तिथं रवी पाटील भुजबळ, सरपंच आहेत प्रकाश गडगे, ही सगळीजणं आमचा एक नियम आहे, घरच्या भाकरी बांधून जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही घरीच नाही, आम्ही प्रचारच करणार, हा आमचा अटी आहे.
ठीक आहे, अजूनही काही इथं आपल्याशी बोलण्यास आहेत नागरिक, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. काय वाटतंय जिल्हा परिषद पंचायत समितीला काय वातावरण आहे? तुमचं नाव सांगा आणि कुठं राहताय?
मी रवींद्र भुजबळ, आळ्यात राहतो, आगरमाळ्यात.
हां हां
आणि आमचा विजय सरांना पाठिंबा आहे. जे ते हे करतील त्याला आम्ही इच्छुक, म्हणजे जे पडेल ते आम्ही त्यांच्या संग साथ देणार त्याला मनापासून.
हां हां काय त्यांच्या कामाला कसं पाहताय?
नाही, कामं भरपूर केली ग्रामपंचायत आल्यापासून. नंतर आमच्या मळ्यात त्यांनी सिमेंटचे रस्ते जिथं नाही भरपूर रस्ते बी केले. आमच्या इथं आपल्या तालुक्यात मळ्यामध्ये गार्डन केलं एक.
कुठं?
आगरमळ्यामध्ये गार्डन केलं, असं सुशोभीकरण केलं, तिथं खेळणी बसवली आहेत, व्यायामाचे काही साहित्य बसवले आहेत, असं व्यवस्थित लोकांसाठी वॉकिंग ट्रॅक तयार केला आहे का जे वृद्ध माणसं तिथं जाऊन तर व्यायाम व्यायाम करू शकतात, वॉकिंग करू शकतात, असं चांगलं काम केलेलं आहे त्यांनी.
हां हां उपसरपंच असताना बरेचसे कामं तिथं झालेत असं म्हणतात नागरिक. काय नेमकं तुमच्या भागात कामं झाले त्यांच्या अजून?
नाही, भरपूर आमच्या इथं कामं झाली. आमचे काही सिमेंटचे बंधारे झाले, सिमेंटचे रस्ते भरपूर, म्हणजे जिथं ज्याला गरज आहे तिथं, जिथं गरजेचं आहे तिथं रस्ते बी केले बरोबर त्यांनी. जे अडीअडचणीची कामं ती केली, स्ट्रीट लाईट केली. स्ट्रीट लाईट आमच्या याच्यात नव्हते पहिले, बल्ब ते 25 वॅटचे होते, आता ते 50 वॅटचे बल्ब बसवले त्यांनी. चांगलं हे केलेलं आहे. आणि बिबट्यासाठी बी त्यांना कधीही आपण हे केलं तर ते आवर्जून तिथं लगेच हे होतात.
इतरही उमेदवार जिल्हा परिषद रिंगणामध्ये उभे आहेत, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ना, ते राहणारच आता आणि आम्ही विजय सरांबरोबर ठाम आहे.
अजून कोण आहेत माहिती का तुम्हाला नावं त्यांची?
आहेत ना, शरद अण्णा आहेत, मयूर पवार आहेत, आमच्या इथले रवींद्र डावखरे आहेत, आहेत ते.
जे आता माजी सदस्य आहेत तुमच्या भागामध्ये, पहिले कोण होते, त्यांचं कसं काम झाले, कसं पाहिजे त्यांच्या कामाकडे?
तर त्यांची कामं आहेत, चांगली आहेत. आणि आता नवीन यांना संधी द्यावा आणि यांच्याकडून कामाची आपण हे करू, आशा करू चांगली.
नवीनला संधी द्यावा असं या ठिकाणी आपल्याला काहींचं मत दिसतंय. त्यांच्या मतदारांच्या मनामध्ये काय आहे आपण हा जाणून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न केला. Ramdas Sangle, Shivneri Express, Alephata.